बॉलिवूड अभिनेता सलमान खान अभिनीत सिकंदर हा बहुप्रतीक्षित सिनेमा तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सर्वत्र थिएटरमध्ये प्रदर्शित झाला. नेहमीप्रमाणे ईदचा मुहूर्त साधून भाईजानचा सिनेमा रिलीज करण्यात आलाय. हा cinema first day first show पाहण्यासाठी चाहत्यांनी थिएटर विंडोवर मोठी गर्दी केल्याचे दिसून आले. नेहमीप्रमाणे सलमान खानच्या स्टारडमचा कलेक्शनसाठी मोठा फायदा होईल असे चित्र अगदी स्पष्ट होते. अशातच मेकर्सला मोठा धक्का बसलाय. सिकंदरच्या रिलीजनंतर काही तासातच हा सिनेमा इंटरनेटवर लीक झाला आहे. त्यामुळे सिनेमाच्या कलेक्शनवर याचा मोठा परिणाम होताना दिसतोय. माहितीनुसार सलमान खान आणि रश्मिका मंदाना अभिनीत सिकंदर हा सिनेमा रिलीज होताच काही तासातच एच डी क्वालिटीमध्ये ऑनलाईन लीक झालाय. आज गुगलवर सिकंदर डाउनलोड मूव्ही हे सर्वाधिक सर्च केले जात आहे. Tamil Rockers, movie rules, Filmyzilla आणि टेलिग्राम ग्रुप सारख्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर हा सिनेमा पाहण्यासाठी उपलब्ध आहे. अशा प्रकारे अनेक वेबसाईट्सवर या सिनेमाच्या अवैध डाउनलोड आणि स्ट्रीमिंग लिंक्स उपलब्ध झाल्या आहेत. रिलीजच्या पहिल्याच दिवशी सिकंदर सिनेमाच्या मेकर्सला पायरसीचा मोठा फटका बसलाय. आतापर्यंत अँटी पायरसी कायद्यांतर्गत अनेक अवैध स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्मवर कारवाई झाली आहे. मात्र तरी देखील पायरसीची समस्या काही मिटलेली नाही. रिलीजच्या काही तासात एच डी क्वालिटीमध्ये सिनेमा अवैधपणे इंटरनेटवर अपलोड होणे ही आगामी काळात येणाऱ्या सिनेमांसाठी नक्कीच धोक्याची घंटा आहे. त्यामुळे यावर वेळीच कठोर कारवाई होणे अपेक्षित आहे. आता पायरसीमुळे सलमानचा सिकंदर हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर कितपत टिकेल आणि कमाई करेल हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.